महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या संगीता देवरे यांची निवड. शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या नगरसेविका संगीता देवरे यांची निवड करण्यात आली आहे. नगरपरिषदेच्या सर्वसाधारण सभेत ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीमुळे नगरपरिषदेतील महिलांना नेतृत्वाची संधी मिळाल्याचे चित्र आहे. माजी मंत्री तथा आमदार अमरीश पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपरिषदेच्या सभेचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष चिंतन पटेल यांनी भूषवले. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे तसेच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. उपनगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत संगीता देवरे यांची अधिकृत निवड जाहीर करण्यात आली आहे. शिरपूर वरवाडे नगर परिषदेवर आमदार अमरीश पटेल यांची एकाहाती सत्ता असून नगर परिषदेत भाजपाचे 32 पैकी 31 नगरसेवक निवडून आलेले आहेत, तर MIM पक्षाचा एक नगरसेवक नगर परिषदेत आहे. आणि याच निवडणुकीत अमरीश पटेल यांचे पुत्र चिंतन पटेल हे नगराध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. दरम्यान आज झालेल्या पहिल्याच सर्वसाधारण सभेत 3 स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट अमृता महाजन यांना एक स्वीकृत नगरसेवक मिळाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. उर्वरित 2 स्वीकृत नगरसेवकांमध्ये भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांचे सुपुत्र प्रशांत चौधरी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आली. तसेच नगरपालिकेत अनेक वर्षे प्रशासकीय अधिकारी म्हणून सेवा बजावलेले सेवानिवृत्त नगर अभियंता माधवराव पाटील यांनाही स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्यात आली आहे. उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीनंतर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्याकडून शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत फटाके फोडले. नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमुळे शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या कारभाराला वेग येईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
निर्देशित सदस्यों के चयन हेतु आयोजित सभा में उपस्थित समस्त नगर सेवकों एवं नगर सेविकाओं का नमस्कार.
नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक 21 दिसंबर 2016 के शासन निर्णय के अनुसार मुझे लोक निर्वाचित नगर अध्यक्ष होने के नाते नगर परिषद के उपाध्यक्ष के चुनाव तथा नाम निर्देशित सदस्यों के नाम निर्देशन की प्रक्रिया संपन्न कराने हेतु.
नमस्कार. सर्वप्रथम मी आदरणीय अमरीशभाई साहेबांचे मनापासून धन्यवाद. माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला चार वेळा शिरपूरच्या जनतेने खूप प्रचंड मतांनी निवडून दिलं, त्याच्याबद्दल मी सर्व शिरपूरवासियांचे मनापासून धन्यवाद. आणि आदरणीय भाईसाहेबांनी मला पहिले नगराध्यक्ष पद दिले आणि आता परत उपनगराध्यक्ष पदाची निवड केल्याबद्दल मी मनापासून सर्व शिरपूरवासियांचे आणि आदरणीय भाईसाहेबांचे मनापासून धन्यवाद. आणि प्रत्येक शिरपूरकरांचे मी जास्तीत जास्त काम करण्याचा आणि शिरपूर शहरात जास्तीत जास्त विकासाचे कामं करण्याचा प्रयत्न करेल. आणि जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वासाने मी पूर्ण जनतेशी आणि आपल्या वार्डाशी मी नेहमी कामासाठी तत्पर राहील. आणि सर्व शिरपूरवासियांचे परत मनापासून एकदा धन्यवाद, कारण की मी आजपर्यंत जे काम केलं त्याची मला कामाची पावती आदरणीय भाईसाहेबांनी दिली आणि शिरपूरच्या जनतेने माझ्या कामात मला नेहमी सहभाग घेतल्यामुळे मला खूप प्रचंड मताने निवडून दिलं. म्हणून माझ्या वार्डाचे, माझ्या शिरपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे आणि सर्व शिरपूरवासियांच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे नगराध्यक्ष माननीय चिंतनभाई पटेल आणि सर्व उपस्थित नगरसेवक यांचे मी मनापूर्वक धन्यवाद व्यक्त करते. तसेच आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार व धुळे जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नेते तसेच आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या एकमताने आणि त्यांच्या पदाच्या आदेशानुसार आम्ही शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये कार्य केलं आणि सहकार्याची भूमिका घेतली. त्याचीच दखल घेऊन आपले शिरपूर नगरीचे आमदार आदरणीय अमरीशभाई पटेल तसेच आदरणीय भूपेशभाई पटेल व आदरणीय जयश्रीताई पटेल, आदरणीय चिंतनभाई पटेल यांनी त्याची जाणीव ठेवत आम्हाला आजचं हे स्वीकृत नगराध्यक्ष, सॉरी, स्वीकृत नगरसेवक पद साठी निवड केली. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच माझे राजकीय गुरुवर्य आदरणीय डॉक्टर नानासाहेब उत्तमरावजी महाजन, आदरणीय दिगंबर पांडुजी माळी आणि आदरणीय डॉक्टर मनोज महाजन यांचं सहकार्य या नगर परिषदेत निवडणुकीत एक महत्वाची भूमिका बजावणारं ठरलं. त्यासाठीच आजचं आमच्या कार्याची दखल घेऊन जो त्यांनी आमचा हा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि यापुढेही आम्ही शिरपूरच्या विकासासाठी आमच्या पद्धतीने आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रत्येक भूमिका अगदी समर्थपणे बजावू ही ग्वाही देते. धन्यवाद.